नमस्कार, Lokshakti tv one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी निवृत्ती मंडलिक. आज आपण नंदाराणी पुणेकर तमाशा मंडळाचे व्यवस्थापक मॅनेजर काशिनाथ फुलसुंदर साहेब यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
काशिनाथ फुलसुंदर साहेब हे नंदाराणी पुणेकर या तमाशाचे व्यवस्थापक आहे आणि मॅनेजर म्हणून ते काम पाहतात. सर, आपण त नंदाराणी पुणेकर तमाशाचे व्यवस्थापक आहात. व्यवस्थापनाचं काम आपण कधीपासून करताय, किती वर्षापासून करताय?
मी हे व्यवस्थापकाचं काम जवळजवळ वीस बावीस वर्षापासून करतो.
हम्म, हम्म.
काय पहिले दुसऱ्या पार्टी होतो आणि कोरोनाच्या आधीपासून ह्या नंदाराणी पुणेकर यांच्या पार्टीचं व्यवस्थापक करतो.
हम्म. हम्म. हो.
व्यवस्थापक
नंदाराणी पुणेकर हा तमाशा कधीपासून आहे सर? किती वर्षापासून पूर्वीचा आहे?
हे दोन हजार मला वाटतं नऊ पासून आहे.
नऊ पासून, म्हणजे जवळजवळ पंधरा वीस पंधरा एक वीस.
पंधरा पंधरा
सर, आपण व्यवस्थापनाची जबाबदारी सांभाळता तमाशा फडाची. व्यवस्थापक म्हणजे एक मोठं एक, अं, कामच असतं, सगळं मॅनेजमेंट कर.
हो, मॅनेज
काय काय काम असतात जरासं सांगा आमच्या प्रेक्षकांना.
मॅनेजमेंट म्हणजे कसं, अं, कलाकार पाहणं, सगळा संच जमा करणं, गाड्या पाहणं, गाड्यांचे मग करार करणं, लोकांना उचल देणं, लोकांचे करार करणं, सगळे आपल्याला जेवढे पाहिजे तेवढं संच तयार करणं.
हम्म. हो. हम्म. हम्म.
हा संच तयार केल्यानंतर त्यांच्या रेसल घेणं, त्यांना रेसलला बोलवणं.
हम्म. हम्म.
रेसल आठ जवळजवळ पंधरा दिवस आमची रेसल चालू असती.
हो.
रेसल चालू झाली का वगनाट्याची रेसल असती, घनगवळणीची रेसल असती, सगळ्या तमाशाची रेसल करून मग आम्ही बाहेर निघतो.
हम्म. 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 म्हणजे कलाकारांना जे काय असेल ते उच्चल देणं, कलाकारांचं जे काय मानधन असेल ते सगळं मॅनेजमेंट पाहणं हे तुमच्याकडं असतं.
उचल देणं, ते मॅनेजमेंट मॅनेजमेंट हो सगळं.
विशेषतः सर, अ, कलाकारांचं तुम्ही हे सगळं काही नियोजन करता.
हा,
कधी कधी कलाकार जर कमी पडला तुम्ही काय काम करता मग?
कलाकार जर कमी पडले तर आम्ही दुसरीकडून कलाकार घेऊन येतो, किंवा लई जर कमी पडले तर आम्हाला सुद्धा उभं राहावं लागतं.
हा. हम्म. <laughs> नाही, सध्या सगळ्यात जास्त मागणी कलावंतिणींची असते, सुंदर अशा तरुणींची असते, अ, प्रेक्षकांची मागणी.
काय म्हणते
तर त्यावेळेस तुम्ही काय करता असं मॅनेजमेंट, असं मला विचारायचं.
त्यावेळेस आहे ना, आमच्याकडे आता सध्या ना तरुण मुलीशिवाय तमाशा नाही, तर आम्ही जवळजवळ तरुण मुलीच पाहतो शक्यतो.
हा. हम्म. हा. हा.
आमच्याकडे सतरा अठरा मुली तरुण मुली आहेत डायरेक्ट.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ज्यावेळेस स्टेजवर मुली येतील त्यावेळेस पब्लिक खुश होतं, तरच तमाशाला बाजारात.
हा. सर, नंदाराणी पुणेकर तमाशाचे तुम्ही व्यवस्थापक आहात. तुमच्या तमाशामध्ये एकूण किती तरुण मुली आणि एकूण किती संच आहे एकंदरीत सगळा?
आम आमच्या तमाशामध्ये सोळा मुली आहेत, सोळा मुली आहेत.
हा. हा.
आमची स्वतः मालकीन गायिका आहे.
हा.
आमच्याकडं पाच गाड्या आहेत, पाच गाड्या आहेत आणि सगळे जवळजवळ पंच्याहत्तर लोकांचा संच आहे आमचा.
हम्म. अरे बापरे, म्हणजे किती कलावंतीने म्हटले तुम्ही?
हो, आता आमच्याकडे सोळा मुलीचा, सोळा मुली आणि दोन गायिका, दोन गायिका म्हणजे आमची मालकीन गायिका आहे आणि मालकिनीच्या जोडीला दुसरी एक गायिका आमची.
हा, सोळा सोळा हा. हम्म. हम्म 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 हम्म. असा विषय. एकंदरीत गावकरी तुमच्याकडे तमाशा ठरवा येतात हा, आणि एक प्रकारे दहा वीस जण लोक बसलेले असतात, तुम्ही व्यवस्थापक त्यांच्या पुढे असतात, एक मोठी किलबिल चालू असते. काय मागणी असते गावकऱ्यांची?
बर, गावकऱ्यांची मेन मागणी तरुण मुली पाहिजे, तरुण मुली पाहिजे, वयस्कर नाही पाहिजे, ही मुळात त्यांची.
हा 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 हा
आणि त्याच मुली पाहिजे, आम्ही मुली मोजून घेऊ, स्टेजवर आल्या मुली मोजून घेऊ, असे गावकऱ्यांचे असते.
हम्म हा हो, डायरेक्ट असं म्हणतात.
हा, मग त्याला आम्ही त्यांची इच्छा आम्ही पुरी करतो मग स्टेजवर.
हा हा हम्म हम्म. म्हणजे गावकऱ्यांची प्रथम मागणी ही असते, नंतर गावकरी येतात सुपारी किंवा पैशावर तुमची जी काय बिरा काय बिदावली बिदागली ठरली त्याबद्दल गावकरी काय म्हणतात आणि ती चढजोड कशी असते?
हा हा बिदागी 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 बिदागीची अशी. आता समजा आमच्याकडं पौर्णिमा, पौर्णिमाच्या आदल्या दिवस, पौर्णिमाचा दुसरा दिवस, परत कालाष्टमी, नवमी, दशमी या पाच सहा तारखांना जास्त मागणी असते.
हम्म हम्म हा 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 हा
तर ही ह्या तारखा कमीत कमी अडीच तीन लाख, सा साडेतीन लाख ह्या रुपयापर्यंत तारीख जाते.
हम्म
आता तुम्ही पौर्णिमा आहे ना, पौर्णिमा कमीत कमी पावणे तीन लाखापर्यंत जाते.
हम्म हो
अष्टमी जाती अडीच लाखापर्यंत, नवमी साडेतीन लाखापर्यंत जाते.
हा हम्म हम्म.
आणि ज्या बाकीच्या तारखा आहेत सव्वा लाख, दीड लाख या पद्धतीत अशा जातात मग कमी.
पण सर एवढा लांब तुमचा प्रवास होतो, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत जायला लागतो, डिझेलचा प्रश्न असतो, कामगारांचा भत्ता असतो, कलावंतांचा भत्ता असतो, ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेजमेंट होतात, काय अडचण येतात तुम्हाला?
हो, ह्या अडचणी कशा आहेत आता?
हम्म
ह्या अडचणी असतात, समजा आज इथे खेळ झाला, ती बिदागी मिळाली तर कलाकारांना भत्ता वाटणे, भत्ता वाटणे, कोणाचं नाईटवर असतात ते नाईट वाटणे, त्यांना त्या रुपयाची नाईट वाटणे, अशा पद्धतीने यांचं मॅनेजमेंट करतो आम्ही.
हम्म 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 हम्म. नेमकी काय अडचण येतात व्यवस्थापक असताना तुम्हाला?
अहो, व्यवस्थापक असताना आर्थिक अडचण जास्त आहे.
हा हा
आर्थिक अडचणी, आता हा कलाकार चांगला आहे, याचा आपल्याला करार करायचा आहे, हा करार उचल मागतो, पन्नास हजार साठ हजार असं उचल मागतो.
हम्म हम्म हा एवढं कलाकार उचल मागता?
हो, लय उचल मागतात.
हा मग
आणि महिला पण उचल मागतात, तर त्याच्यात ना आपण तडजोड करतो आणि थोडीशी पंधरा वीस हजार पंधरा वीस हजार प्रत्येकाला उचल देतो आणि त्यांची नोटरी करतो, करार करून घेतो.
हा हा उचल देतो. हा हा. एकंदरीत तमाशा कलावंतीने जे असते त्यांना काय मानधन असतो का नाईट काम असतो का पगार असतो महिन्याचा, कसं असतं ते स्वरूप?
आता त्या कशा ज्या कलावंतीने काही मुली महिन्याच्या पगारावर असतात, काही मुली नाईटवर असतात.
हम्म हम्म हा हा
आता समजा आज नाईट झाली तर त्यांना त्या नाईटचे पैसे द्यायचे.
हा
आता ज्या काही मुली आहेत ते आमच्याकडे तीस हजार रुपये महिन्यानी, हो हा फिक्स.
अरे बापरे, फिक्स.
काही मुली दोन हजार नाईटनी, काही मुली दीड हजार रुपये नाईटनी, म्हणजे त्यांचा हे बघून, त्याचा परफॉर्म बघून त्या पगारात त्यांना पगार ठरवलं ठरवलेला.
हम्म हा परफॉर्मन्स पगार ठरवलं जातं. म्हणजे तमाशा कलावंत जे फारशासाठी कलावंत भरले जातात, वाघासाठी कलावंत भरले असतात, त्यांचं मानधनाचं स्वरूप कसं असतं?
हा, त्यांचे मानधनाच्या स्वरूप आहे ना, आम्ही महिन्यावर पगार ठरवतो त्यांना.
हो
कोणाला पंचेचाळीस हजार, कोणाला पंचावन्न हजार, असे जसं त्याचं काम असेल त्या पद्धतीत त्यांना आम्ही पगार ठरवतो.
हम्म. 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 हम्म.
आणि ते करून आम्हाला सध्या वगनाट्य चालत नाही तरी वगनाट्यासाठी आम्हाला कलाकार पाहावा लागतो.
हम्म. अरे बापरे!
वगनाट्यासाठी आम्हाला कलाकार ठेवावा लागतो वगनाट्यासाठी, आणि सेपरेट ते संच असतो वगनाट्याचे असं
हा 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 म्हणजे वगनाट्यासाठी तुम्हाला कलाकार ठरवले लागतात.
ठरवलं. हो.
ते बोलायचं असेल तर बोलू शकता तुम्ही.
कुठलं गाव आहे? किती तारीख आहे? आहे आहे दोन तारीख या.
हा, तर दुसरा मुद्दा असा आहे की व्यवस्थापक आणि फडमालक, फडमालक मुख्य असतो, व्यवस्थापक मुख्य असतो, कारण दोघांच्या एक संभाषणावर किंवा एक समन्वयावर हा तमाशा चालू असतो.
हम्म. चालेल.
बरोबर. एकंदरीत कुठं बिघाडी होती का अशा वेळेस, आर्थिक अडचण येते का?
एका काय होतं, मॅनेजर आणि मालक यांच्यावर समन्वय साधतो आणि तमाशाचे जास्त म्हणजे मॅनेजर होत असतं.
हम्म. हम्म. हा. हा. हम्म.
मॅनेजर मालकाला एवढं समजतं, मॅनेजरने त्या तमाशा ठरवायचा, सुपारी ठरवायची, मग मालकाला सांगायचं बाबा अशा अशा पद्धती ठरवली असं होतं.
हा. हा हा. कधी मालक अडचणीत आला तर मॅनेजर धावून जातो का?
अहो मॅनेजरला जावाच लागतं, कुठून तरी मदत आणून करावंच लागते, त्याशिवाय चालतच नाही.
हा. हा हा. बरोबर.
असं.
पण मॅनेजर हा एक असं लोकांचा गैरसमज असतो का मॅनेजर काय बसलेला असतो कुठंतरी रावटीत किंवा ते मांडलेलं असतं त्याचं एक काहीतरी ऑफिस, आणि तमाशा फड मालक फिरलेला असतात, तो काय सगळं फोन करतो, परंतु त्याच्या मागं खरी धावपळ काय असते?
अहो खरी धावपळ मॅनेजरची धावपळ असती. जरी मॅनेजर रावटीत बसून जरी ऑफिसमध्ये असला तरी गावकऱ्यांचे फोन येतात, अहो गाडी कधी येणार, गाड्या आल्या का नाही, त्यांना तोंड द्यावं लागत.
हम्म. हा. हम्म.
परत गाडीवाल्यांना फोन, अरे तुम्ही पोहोचले का नाही, तुमचं सामान लावलं का नाही, गावकऱ्यांचा फोन येतो, हे सगळंच करावं लागते.
हा. म्हणजे सगळं मॅनेजरला पहिले कॉल, मग मॅनेजरचे व्यवस्था आपलं अं, आपले याला फड मालक त्यांच्या हाताखालचे कार्यकर्ते कलाकार यांना कॉल, म्हणजे असा सगळा तो एक फिरता बाणा असा असतो.
हा व्यवस्था बघा हाताखालच्या त्यांना जात फिरता बाना.
एकंदरीत प्रेश महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगू शकता, एक व्यवस्थापक म्हणून तुम्ही ज्यावेळेस नंदाराणी पुणेकर या तमाशाची तुम्ही धुरा सांभाळताय, परंतु त्याआधी मला एक हे विचारायचं की वीस पंचवीस वर्षाचा आपल्याला व्यवस्थापनाचा अनुभव आहे, अनेक फड मालक तुमच्या हाताखालून गेलेत किंवा तुम्ही त्यांच्या हाताखालून गेलेले, एकंदरीत काय वाटतं या सगळ्या सिच्युएशन बदलाबद्दल?
हा या सिच्युएशन बदलाबद्दल सध्या काय झाले, ही नवीन नवीन पिढी आली, ह्या नवीन पिढीमुळं तमाशाचा भाजच बदलला आहे आणि ते सांगतील तसंच आम्हाला करावं लागतं.
हम्म. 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 हा.
आणि आमचं वगनाट्य सुद्धा होऊन देत नाही.
हम्म.
एवढी गणगवळण आहे ना, हो चला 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 मागं गाणी लावा, अशी लोक करतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे हा तमाशाचा बाज बदली झालेला आहे डायरेक्ट. तर हा तमाशाचा बाज बदली व्हायला नाही पाहिजे.
हम्म. बरोबर.
पूर्वीसारखा पारंपरिक तमाशा चालला पाहिजे.
हम्म,
आणि आम्हाला पारंपरिक तमाशा चालू करायची इच्छा आहे, पण हे जे नवीन पब्लिक आहे हे करून देत नाही.
हम्म. हम्म. नाही, पण तुम्ही जर काय मॉडेलिंगचं जग आहे, कुठं तर वेस्टर्न कल्चर आलेलं आहे, अशा वेळेस तुम्ही जर तेच तेच दोपट दाखवित असाल, प्रेक्षक पण बोर होतो ना. ते डबल मिनिंगचे डायलॉग, तेच हे असतं, काय म्हणतात त्याला, तेच तेच गाणे असतात, एक एक गाणं पाच पाच वर्ष झालं तेच प्रेक्षकांना पाहायला भेटतं, तेच कलावंत असतात, तरुण कुठंतरी कमी असतात, तरुणी कुठंतरी कमी दिसतात स्टेजवर, म्हणजे त्यांच्याकडे नेतृत्व नसतं, असतात ते तिथं.
बरोबर आहे.
हा व्यवस्थापक म्हणून तुम्ही कसं पाहता याकडे?
व्यवस्थापक म्हणून कसं आम्ही प्रत्येक वर्षी रंगबाजीचा, गाण्यांचा पाच बोलतो, नवीन कुठली गाणी ते बसवतो.
हम्म. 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 हम्म.
ते बसवल्यानंतर आम्ही असं त्या गाण्यांचा लिस्ट तयार करून घेतो.
हम्म.
ह्या मुलीने कंचं गाणं म्हणायचं, ह्या मुलीने कंचं गाणं म्हणायचं आणि कुठल्या वेळेत तिने जायचं स्टेजवर, हे आम्ही सगळे लिहिलेलं असतं.
हम्म. हा हा.
आणि कसं होतं, आज इथं हा कार्यक्रम झाला तर परत दुसऱ्या गावाला तोच कार्यक्रम, पब्लिक बदली असते ना.
बरोबर बरोबर. व्यवस्थापक म्हणून तुम्ही नंदाराणी पुणेकर ह्या तमाशाची जबाबदारी सांभाळताय. आजचा सीझन कसा आहे, दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी कसं चालू आहे?
आजचा सीजन मागच्या वेळेस कोरोना आला, कोरोनामध्ये सीजन फेल झाला.
हो. हम्म. हम्म. हा.
आणि गेल्या वर्षी लोकसभेचे इलेक्शन लागल्या, इलेक्शन लागल्या त्याच्यामुळे काही सुपाऱ्या कॅन्सल झाल्या.
हम्म. हम्म. हम्म.
मागचा बी जेमतेम सीजन झाला आणि आता दोन हजार पंचवीसचा सीजन एकदम चांगला आहे.
हम्म. हा, ह्या सीझन मध्ये रिस्पॉन्स आहे का गावकऱ्यांचा खेडेगावापर्यंत आतापर्यंत?
हो, गावकऱ्यांचा रिस्पॉन्स भरपूर आहे.
का तुम्ही आता आज तर गुढीपाडवा आहे, जवळजवळ आपला सीझन किती महिन्याचा असतो?
हा, आता सीजन आपला अक्षय तृतीया झाल्यावर ना मग आंबेडकर जयंती पौर्णिमा पौर्णिमा बोल.
हम्म. हम्म. पर्यंत अशी फुल सीझन असतो. पण आता सुपाऱ्या कशा भेटल्या, चांगल्या भेटल्यात का याच्या मागं पण?
आता याच्या माग आतापर्यंत चांगल्या भेटल्या. माझ्या दहा पंधरा सुपाऱ्या एकदम चांगल्या झाल्या आता.
हा हा. हा हा हा.
आणि आज पाडवा आहे, आज बी भरपूर सुपाऱ्या होती.
हा हा.
आणि परत अजून अक्षय तृतीयापर्यंत लोक येतात बुकिंग करायला.
हम्म, हम्म. सर्वसामान्य गावकरी असतात, काय खेडेगावामध्ये पण थोडं त्यांच्या सुपाऱ्या कधी कधी कमी असतात रेंजमध्ये, कधी कधी काय गावकरी मोठ्या गावातले असतात तर रेंजमधल्या सुपाऱ्या जास्त असतात. अशा वेळेस तुम्हाला काय अनुभव येतो?
अशा वेळेस कसं आहे, आपण तारीख पाहतो, बा ही कमी रेंजमधली तारीख असेल तर आपण कमी रेटमध्ये देतो त्यांना.
हम्म. हा. हम्म. मग सहकार्य करता गावकऱ्याला तुम्ही?
हा हा गावकऱ्यांना सहकार्य करतो.
हा.
आता कसं पाडवा ते रामनवमी ह्या तारखा डल असतात, जाणाऱ्या तारखा नसतात.
हम्म. हा. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आपण या लोक धरून घेतो, बाबा ऐंशी नव्वद पंच्याऐंशी अशा मध्ये धरून घेतो.
हम्म, हम्म.
म्हणजे गॅप राहू नये, गॅप राहू नये, लोकांचे पगार राखू नये, त्याच्या लोकांचे पगार अमकं तमकं होऊन जातं.
हम्म, हम्म. या राहून. हां. म्हणजे अशा रीतीनं म्हणजे कधी कधी कमी रेंजची सुपारी असली तरी तुम्ही गावकऱ्यांना सांभाळून घेता, एक सहकार्याची अ, भावना म्हणून.
हा, धरावतात. हा, सहकार्य करतात. हा,
एकंदरीत सर, आजचा जो सीझन तुम्हाला पण चांगला गेलेला आहे. तमाशा कलावंत आपल्याकडं जवळपास अ, सोळा मुली पण आहे. सगळा हा काही संच तुम्ही अ, सगळा हँडल करताय.
हम्म.
कुठंतरी दडपण वगैरे असतं का?
दडपण तसं नाही, दडपण फक्त गावकऱ्यांचं दडपण असतं.
हम्म. हम्म.
मग गाड्या गेल्या पाहिजे, पार्टी झाली पाहिजे, पार्टी फेल नाही झाली पाहिजे, हे मॅनेजर लोक.
हम्म. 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 हम्म.
कारण मॅनेजरनी पार्टी विकलेली असते, मालकाला जाऊन फक्त तिथं तमाशा करायचा, पार्टी करायची, आणि सगळं दडपण मॅनेजरवर.
बरोबर. हा, करायचं असतं. हम्म. हम्म, हम्म, हम्म. अ, म्हणजे सगळं दडपण एकंदरीत मॅनेजर हँडल करत असतो, म्हणजे त्यांचे पगारापासून तर अ, हे हो- होसपर्यंत.
हा, मॅनेजरवर करतात सगळं सगळं.
सर सर आपल्याला एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, अनेक फड मालक आपण बदलले, अ, अ, व्यवस्थापनाची सगळी जबाबदारी आपण सांभाळत असताना असं का बरं का झालं असं ना आपण अ, ह्या फडातून त्या फडात व्यवस्थापनाची जबाबदारी घेतली?
मला तुम्हाला सांगायचे, मी आठ दहा वर्ष मनीषा सिद्धटेकर सह रेश्मा नारायण यांचं व्यवस्थापन केलं.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
त्यांचे व्यवस्थापन केल्यानंतर
हम्म. हम्म.
कोरोना आला.
हम्म.
कोरोनाच्या नंतर संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर त्यांच्या पार्टीसाठी व्यवस्थापक नव्हता.
हम्म. हम्म. हा हा.
तर त्या काही बेल्याची मंडळी आली होती माझ्याकडे.
हा
ते म्हणले असं असं आहे वा, तुम्ही पार्टी सांभाळा का?
हा. हा.
तर मी त्यांना शब्द दिला, माझे जोडीदार पशी बारी पठाण यांना मी शब्द दिला.
हा.
शब्द दिल्यानंतर मी तीन वर्षे ती पार्टी इतकी जोमात सांभाळली.
हम्म. हम्म. दत्ता महाडिक पुणेकर.
हा दत्ता महाडिक, संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकर, आणि त्यांना तीन वर्षे सीझन पण चांगला करून दिला.
पुणेकर. हा. हा.
आणि बशीरभाई पठाण माझा दोस्त होता, त्याच्यामुळे मी त्यांना शब्द दिला.
हम्म. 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 हम्म.
आणि आता दिल्यानंतर आता त्यांच्याकडं त्यांचा माणूस एक तयार झाला तीन वर्षात, त्याच्यामुळे ती मॅनेजमेंट तो पाहतो तो पाहतो.
हम्म. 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 हम्म.
आणि नंतर नंदाराणी पुणेकर यांना व्यवस्थापन होता म्हणून ते माझ्याकडे आले, म्हणून मी त्यांची व्यवस्थापन
हम्म. हम्म. म्हणजे तुमच्याकडे <laughs> फडमालक येतात आणि तुम्ही त्यांना चांगल्या रीतीनं मार्केटिंग करून देता आणि चांगल्या रीतीनं अं, तो तमाशा जोमाने कसं चालेल असं सगळं तुम्ही व्यवस्थापन अं, करता.
मार्केटिंग स्वामान.
तर अशा रीतीनं हे होते काशिनाथ फुलसुंदर साहेब, तमाशाचे मॅनेजर आहे. नंदाराणी पुणेकर या तमाशाचे ते मॅनेजर आहे. चांगल्या रीतीनं ते तमाशा हँडल करतात, व्यवस्थापनाचं काम करतात. व्यवस्थापन करणं काय एवढी सोपी गोष्ट नसती. मॅनेजमेंट करणं, एच आर जे असतात कंपनीचे त्यांच्या पण नाकी नऊ येतं. ही तर एक प्रकारे तमाशा आहे, इथं जिवंत कला आहे, रांगडी कला आहे. ते कलाकार जोपासणे, त्यांचं मानधन, त्यांचा पगार वेळोवेळी ते कलाकार पुरवणे, कधी कमी जास्त कलाकार झाले तर त्याचं एक वेगळं व्यवस्थापन असतं, कलेचं वेगळं व्यवस्थापन असतं, रंगबाजी बसवणे, वग बसवणे, अनेक डेंजर डेंजर असे प्रश्न हे व्यवस्थापनावर आलेले असतात.
आलेले असं जबाबदारी, मोठी जबाबदारी.
हा, एक मोठी जबाबदारी हँडल करतात काशीनाथ साहेब आणि त्यांना खूप अनुभव आहे. एक बोलकं व्यक्तिमत्व आहे काशीनाथ फुलसुंदर साहेब म्हणजे, आणि ते पब्लिक बरोबर कंट्रोल करतात का हो सर? मी त्यांची मागच एक अशीच बाईट घेतली, म्हणजे त्यांना न कळतच त्यांचा एक व्हिडिओ घेतला होता आणि तो चांगल्या रीतीनं व्हायरल झाला होता.
हो हो. व्हायरल झाला.
त्यांना पण नंतर कळालं की आपला व्हिडिओ घेतोय. <laughs> अशा रीतीनं एक हसरं व्यक्तिमत्व, सर्वसामान्यांना समजणारं व्यक्तिमत्व म्हणजे फुलसुंदर साहेब. नक्कीच तुम्ही नंदाराणी पुणेकर या तमाशाशी कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्र डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा आपण नंबर देणारच आहोत, तरी ते त्या त्यांचा नंबर पब्लिकला ऑन the spot सांगतील.
अठ्ठ्याण्णव नव्वद शेहेचाळीस चौऱ्याण्णव ब्याण्णव, काशीनाथ फुलसुंदर, सौ नंदाराणी पुणेकर, लोकनाट्य तमाशा मंडळ, केंद्र नारायण.
हां हां धन्यवाद साहेब.
धन्यवाद, धन्यवाद.